आईला काय झालं ह्या गाडीला बी काय?
का झालं नीट?
काय बंद पडली गाडी, काय झाली काय माहिती.
मला पण येतंय.
हा?
मला पण येतंय बाबा.
गावात पण बंद पडली गेला का कुठे?
मेकॅनिक बोलवा मग.
अरे हे तर कुठं राहणार मेकॅनिक आता?
फोन लावा, नंबर नसेल का?
मोबाईल वगैरे राहिला बाबा. तू कुठे गेलता इकडं?
मी गेलतो मित्रासोबत रानात.
रानात गेलता हा?
हा, रानात गेलतो.
हा, पेरलं का नाही? आले का उगून?
आलाय का थोडं.
आईला मग काय करतो आता? धक्का मारतो, ढकलतो का मग?
ढकलतो की.
मी बसतो, तू ढकल मग. जाऊ बारी बारी बसू मग. आव अरे वा. ढकल ढकल, ढकलती का नाही? काय ढकलणारच बेटा तुला खातो नाही का ढकल.
आमची गाडी खटर आहे, विकून टाका या खटरीला.
ढकला नाही बिला का काय झाली काय माहिती.
नवीन घ्या की.
तुला आता कोणाची गाडी आली खेळा, बांधून नेऊ गाडीला मग.
बांधून नको.
मग?
भांगारीत टाका ह्याला.
मग काय?
नवीन घेऊ आपण.
आईला जायचं मग आता, आता न्यायचं कसं मग? तिथं ठेवून जायचं का मग?
फोन करून बोलाव कोणाला तरी.
अरे कोण यायला राहणार साड राहणार मग. रंदे फोन कुठे आता? कोणाचा फोन घालायचा आणि काय अवघड झालं गाडीचं.
बसा, चला बसा, जाऊ द्या तिथपर्यंत जाऊ.
अरे ढकला नाही बी, थांब जरा थांब.
मागं जायला लागलं का?
बघ चालू होती का बघ बरं.
जा बघा जरा.
थांब, चालू होते बघ, थांब. बघ झाली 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 झाली, अरे झाली झाली, चल चल. अरे बंद पडली काय? उतर उतर पनवत्या. काय बेटा तू बसला की गाडी बंद पडला लागली. पनवती कुठला. थांब जरा गेली बस. काय झाली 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 झाली. अरर. उतर. काय बेटा तू बसला की बंद पडती गाडी.
तुमची गाडीच खटर आहे.
काय गाडी तू आंघोळ केली सकाळी गाडी खाटरे काय सांगतो बेटा.
किती?
मग कशी बंद पडती? बसलं तू बसला की बंद पडती. चल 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 चला.
काय सोने, काय काय करतो मग?
काय नाही, बस खाली.
लय लांब आला रानात आज.
हम्म.
जेवारी चांगली आली की लागा तुझी?
आली का मग?
हं.
तुझी आली का?
आली आता थोडी थोडी, जरा ह्याच्यानं बारीक आहे.
हम्म. आधी आधी केला ना माझं.
हा, मग माझं दुसऱ्या तिसऱ्या दिवशी पेरलं होतं ना.
ते तिसऱ्या दिवशी पोहोचेल तुला.
हं. जरा बारीक आहे माझी.
माझे आले जरा.
मग म्हणलं तुझ्या चौकात बी नव्हता, म्हणलं आता रानात बी जा.
नाही, इथं बसलं.
हा.
तेव्हापासून इथं बसलोय, कोण पण नाही आले.
हम्म. म्हणलं आता चला रानातच असन मग तर फिरायला.
कुठं जायचं?
चल जाऊ आता कुठतरी, कामही झालं, फिरायला जाऊ कुठतरी.
कुठं जाऊ?
लोणावळ्याला जाऊ.
कशावर जायचं? लोणावळा कुठं जायचं?
भुशी डॅमला मग जाऊन येऊ.
कशावर?
आता का बघू, अध्यक्ष फिध्यक्ष असलं तर.
ए, अध्यक्ष गाडी नको, खटरा गाडी आत्ता चालव.
लका अध्यक्ष नाहीत का आलं मग?
लय अपघात झाली हा.
बर बर, बघू हा मग टोलीवर नाही जायचं. अरे ते जायला काय कमी वय, अध्यक्ष पण मोठी गाडी पिडी बघून करावं लागेल ना.
हम्म.
बघू मग जाऊ. अध्यक्ष नाही तर कुठं घरी कोण भेटलं की बाजीगरकडे जाऊ की.
तू तर बाजीगर.
अरे तू तर ये कसं कसं करायला लागला.
मोठा बाजीगर म्हणतो.
हा.
वाटलं बाजीगर कुठं?
हा, मग जाऊ. तुझं काय नाही ना आता रानातलं काम?
काय नाही.
मग अध्यक्ष बघू आहेत का घरी? जाऊ बघू गाडी ही आणि जाऊ.
जातो मी आहे.
चल की तू पण.
नको, जा अध्यक्षला आणि जातो.
मग आता दोघं जावं लागेल ना.
जातो, कशाला जायचं कुठं तरी उन्हात आणत.
हो नाही व्हायला.
जातो बाबा, दिमाग खाऊ नको, जातो.
मी तर काय खुरपी तो काय बायासारखं मग चल म्हणतोय, चला आता कसं आला सांगतोय, चल म्हणतोय तुला तर ऐकतच नाही.
नाही. चल बाबा, चल चल.
ए खा कर, किती गवत वाढलं इथं. काय ते निवांत बसला खाऊन पिऊन.
आला कोण आले दिसते इकडे इकडे? काही बाब्या कशाला आले?
काय अध्यक्ष?
काय मग छोटा बाजीगर?
काय करतात?
काय अध्यक्ष?
काय बा बसलो, काय नाही बा, काय समज सोन्या?
काय नाही.
काय कोण कडे दौरा दोघाची जोडी कुठे फिरते?
तर तुमच्याकडे आला. ही वा कुठं जायचं म्हणते?
काय काम काढले?
जायचंय व.
कुठं?
लोणावळ्याला.
लोणावळा कुठं शिक?
हे म्हणा लोणावळ्यामध्ये जायचं.
लोणावळ्या खडका धबधबा खाली?
हो.
कुठं भुशी डॅमला?
हा, भुशी डॅमला.
हो, बुची डॅमला.
पावसा पाण्याचं काय आहे लागा, पावसा पाण्याचं तिथं धबधबे एका भुशी डॅमला का माहित ना काय ते कसलं मध्ये 4-5 जण वाहून गेली पाण्यात.
कधी?
मध्ये नाही का आता 8-15 दिवस झाले की वाहून गेली, अचानकच पाणी आलं वाहून गेली वाटतं. तर काय करायचं?
मला नको यायचं, तुम्ही आपलं जावा.
बेलं लगेच इथं हो.
तुम्ही आपलं जावा, मला नको.
मग आता काय करायचं?
काय करायचं मग जायचं?
कॅन्सल करायचं कसं?
मग कसं करायचं, मरतो का?
मग जायचं जायचं म्हणतो कुठं?
कुठतरी मग जाऊ की.
इथंच जायचं जायचं असलं तर मग कुठं जाऊ, इथं जाऊ कुठं तरी. आता इथं आपल्या आसपास कुठं जाऊ आपलं फिरायला. हां, इतक्या लांब जाऊन पावसा पाण्याचं कसं आहे, माणसं बी कशी करते ते लय अवघड आहे.
बर बर.
माणसं बी माणसाला भान राहत नाही काय, फोटो काढ कुठं काय काढ, सेल्फी काढ कुठं ते व्हिडिओ काढ, त्याच्यामध्ये दंग राहतात. पाणी आल्यावर सुद्धा कळत नाही ते. मग अचानक जास्त पाणी वाढलं की परत पाणी वाढलं की परत मग आलं पाणी आलं का कसं काय कोण पाणी आलं, कसं बाहेर निघायचं, कसं निघायचं बाहेर आता अचानक असं होतं. मग फोटो काढण्याच्या नादात काय करण्याच्या नादात लय अवघड आहे. बघत नाही काय दरवर्षी का कुठं कुठं ना कुठं दरवर्षी कुठं ना कुठं या पाण्यामुळे पाऊस पाऊस आला की दरवर्षी पाण्यामुळे कुठं ना कुठं काहीतरी घडतंच का नाही घडत? हा मग बोल की मग रांडच्या सत तोंड बी शिवलं कसं मनीस तर आला माझ्याकडे, चला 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 जायचे भुशी डॅमला, जायचे भुशी डॅमला.
घडतंय की.
पावसा पाण्यात जाऊन तिथं काय करायचं? बघायसारखं आहे तिथं पावसा पाण्याचं वरती हिरवगार असं म्हणजे झाडी बिडी असती, जरा धबधबा आहे, ते पाणी पडतंय. पण तिथं त्या धबधबा बघण्याचा राडात शिल्पी काढण्याचा राडात तिथं पाणी आलेलं अचानक पाणी आलेलं कळत नाही माणसाला.
मग तिकडे जायचं कॅन्सल करू.
तेच म्हणतो मग तुम्ही ठरलं होता मग आता.
मग आता कुठं जायचं मग आता?
कशाला कुठं जायचं आता आपलं आपण पावसा पाण्याचा इथं जवळ आसपास जवळ आपलं कुठंतरी जाऊन यायचं, जाऊन फिरून.
बरं.
हा, कसं आहे, असल्या ठिकाणी जाणं जरा टाळायचं असल्या ठिकाणी का, बरोबर आहे?
हा.
जास्त असल्या ठिकाणी जायचं नाही जरा. गेलं तरी आपलं सावध राहायचं. असं चित्त्यासारखं आपलं नजर आली पाहिजे इकडे इकडे इकडे. कावळ्यासारखं क्याव क्याव करायचं नाही. चित्त्यासारखी नजर इकडे इकडे फिरली पाहिजे.
मग सोन्या नका जायचं का तिकडे?
नको, तू आपलं जा.
मग कॅन्सलच करून.
कॅन्सलच करायचं.
कसं आहे, आता लई मरत्यात रे. आता मधीचा 8 दिवसाखाली 4-5 जण मेली, ती वाहूनच गेली डायरेक्ट. पुराला ते पुरास वाहून गेली, अचानकच पाणी आलं. त्याच्यामुळे कसं आहे, असं सावधगिरी बाग माणसाने ही केली पाहिजे. म्हणजे माणसाला भीतीच राहिली नाही कोणची, काय म्हणायचं.
हम्म.
आणि ते आता सरकारने बी आता तिथं जायला बंदी केली ते जाण्याला. आता पुढं चालू होईल का नाही काय माहित नाही, पण आता सध्या तर बंद आहे तिथं, जाऊ देत नाही तिथं. काय म्हणतो?
मग तिकडचा विषयच का जायचंच ना आता तिकडं.
राहील तू आंबील पिला का रे?
नाही.
मग अडकत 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 बोला, तुला काय बोलावं ते कळना तुला. का ती वाहून गेली म्हणल्या बरोबर तू बिहाला बिला काय?
नाही.
अरे मुतला बितला का चडीत?
नाही म्हणे.
तू बोलायची बोलतीच बंद झाली तुझी. मी तसं म्हणलं की वाहून गेली म्हणलं की तू बोलतीच बंद केली जा. पुढचं काय तुला बोलायचं कळना गेला का?
मग तुम्ही जायचं ना ग म्हणलं, आता कशाला तिकडं?
का म्हणलं तू बिहाला ते नाव काढलं की ती बोलतीच बंद झाली. काय मग चला.
चला.
जाऊ का आता?
जाऊ मग कुठंतरी इथंच आपलं
जातो मी.
बरं.
इथंच पार्टी बिर्टी करू रानात आपलं खा मस्त पैकी.
चला बाबा, चल.
हा.
हा हा.
चल अध्यक्ष.
चला चला.
काय मग काय चाललंय?
काय ना, निवांत मग.
काय नाही म्हणलं, मग लोणावळ्याला चाललोय तर यायचं का तुम्हाला?
कोण कोण चाललंय?
गाडी ही केली, अध्यक्ष आहेत.
किती पोर आहेत?
4-5 आहेत आमचे झालेत.
होय. किती भाडं मग?
बघा तुमचं ठरलं की या.
पण भाडं तरी किती, पोरं किती निघले आहेत काय?
काय 4-5 4-5 हजार भाडं असं.
होय का? नुसतं लोणावळा जायचं का दुसरीकडे कुठं जायचं?
मग भुशी डॅमला जायचंय.
होय, बरं बरं, चालतंय की, जाऊ की मग.
बर बर, मग या थोड्या वेळाने.
चालतंय चालतंय, पोरं गोळा करा.
हा.
आपण मग नियोजन लावू मग सगळी.
बर बर.
गेल्यावर थांबल्यावर तिथं पोरं पोरं गाव.
आमचं ठरलंय आता, तुम्ही पैसे घेऊन या आता.
चालतंय, येतो येतो मग आम्ही.
फोन करतो.
चालतंय.
बर बर, जातो आता.
होय होय, जावा जावा.
काय दत्ता?
निवांत बघा.
मग चला की.
कुठं जायचं म्हणता काय?
चला तिकडे जाऊ, काम आहे आपलं. फिरायला यायचं काय?
कुठं?
लोणावळ्या भुशी डॅम.
नको बाबा, मी वाहून बिहून जाईन उगाच.
मी असल्यावर कशाला भ्यायचंय? पोरं पोरं जायचे समधी, अध्यक्ष हे आहेत.
बर.
हा.
मग जाऊ मग.
चला बरं तिकडे इचरू कुणाला कुणाला जायचंय अजून.
मी बी आंघोळ केली नाही 2-4 महिने झालं. बघून येऊ.
बर बर, हो धबधब्यात.
कसला धबधबा का कसलाय म्हणतात ते बघून बी येऊ मग.
बर बर.
नाहीतर जायचो बाबा वाहून मी.
नाही, आम्ही असल्यावर कशाला.
बरं बरं चला.
चला बरं, बघू तिकडे कोण कोण आहे अजून.
काय चाललं मालक?
राम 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 राम.
अरे बघ आता खुरपून बिरपून हो का पाय ना पाय दुखायला, आता काय करा म्हणून जावा तरी मालकाकडे बसू का?
हो बस की आता. फारुख गेला आता तुमची वाट बघून.
असं आहे. काय चाललंय अजून नवं तुम्हाला राव मोबाईल गॉगल, आम्हाला काय शेतकरी माणसं राव का पॅन्ट फाटकी काय करा हो.
काय नाही, फारुख म्हणलं तुम्ही नाही का आता खाटावर बसून निवांत बघत राहा.
काय खाटं बसून काय तुम्ही काय आम्हाला काय देणार आहे शेतकऱ्याला अनुदान का काय काय
फारुख म्हणलं तुम्ही निवांत आता खाटावर बसून, मग काय गडबड काय?
काय गडबड कर्जाने बघा इंडिया आपण गेले म्हणलं जा मालका करतरी आपलं काय मिळलं तर काय मिळेल आता काय मिळेल.
काय अवघड
लय जेर झाले हो, तळ्यात ना आलो चलत
म्हणजे
चिखलात पडलो का पाय चेपल येऊन भरलेली.
सगळं खरं पण आता हे फारुख आणि तात्याकडे सगळं पैसे ते यावं.
आता पैसे मग त्याला मी म्हणलं आधी तरी तुम्हाला सुचवा काय चाललंय काय मिळेल.
ती म्हणलं तळ्यात दोन पोल पडले तेवढं टाकून येतो. आता तळ्यातून आल्याशिवाय मी तुम्हाला सांगतो काय ते. बघू आता ते आल्याशिवाय तर.
या दत्ता.
काय चालू आहे आता? काय नाही काय नाही, काय छोटा बाजी काय कुठं काय
हे फिरायला जायचंय.
अरे फिरायला फिरायला कुठं जायचंय तुम्हाला? फिरायला फिरायला
लोणावळ्याला जायचंय.
अरे मला बी ये वाटतंय पण मी आलोय पैशाला ह्या दादाकड.
हे जाऊ की मग आपण बी लोणावळ्याला.
पैसा नाही हो,
आले पवायला नेन मजा येते रे.
आपण पैसे नाहीत ना.
पैसे मी देतो फारुख शेट कडून काढून तुम्हाला.
दत्ता म्हणतोय की
पवायला बी हाय जण.
4-5 महिने झाला आंघोळ केली.
हे काय याने बी 4-5 महिने,
पोहायला आहे का मग माझं खुरपान बी जाऊ दे मग.
4-5 महिने झाला आंघोळ केली.
आता
4-5 महिने झाला आंघोळ केली नाही, ह्याला नाही का धबधब्या खालीच आंघोळ करून आणू धुवून.
4-5 महिने झालं मी रोज करतो 2 शॅम्पू एक साबण 10 रुपयावाला.
आलं बाबा याला 4-4 महिने आंघोळच नसते.
नाही हो. मला पैसे दिले तर जाऊ, मी तारांबळीतला माणूस आहे.
ह्याला तसं फार ही दोघं तशीच
फारुख ते का फारुख? हा हा हा, ओळखतो बघा मी ती फारुखला.
ती फारुख आणि
यायचं का मग?
जाऊ की मग, पण पैशाचं शेत देता का नाही?
जाऊ जाऊ जाऊ, देतो.
आणि जाऊ मग.
पिकनिकला म्हणल्यावर देणार पैसे.
आणि जाऊ. तुम्ही आहे का शेत?
चालतंय,
चला चला चला
सगळे जायचेच म्हणताय.
जाऊ मग.
चला मग होऊन द्या एक. चला मग आता आपण अध्यक्षाला बघून येऊ.
अध्यक्ष कुठं आहेत पण?
अध्यक्षालाच बघून
चला करू मुळशी डॅम. चला लोणावळ्याला जाऊ, निवांत फिरून बिरून येऊ.
काय जाऊ द्यायला खुरपण्यापेक्षा तर म्हणलं आपलं चांगलं
आयुष्य मध्ये निवांत अध्यक्षाला भेटून येऊ.
आपलं.
बर बर.
बघू गाडीचं काय पंचनामा ती करू टाकू. हा येतो मग अध्यक्षाला भेटून.
नाही तू बस चाकावर बस तू.
ए बसा की,
चहा कशाचा ते चला घेऊन
आम्ही बसच तर.
हा? होय.
4 महिने गाडी धरून ये गाडी.
ए बस बस बस.
बाकी पडत आपल्याला काठी पाहिजे संग.
नाही नाही.
बस.
चरायला लागली गाय आता निवांत तिथं.
राम राम अध्यक्ष.
राम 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 राम. अरे मैत्री झाली.
चला गाडी बघितली आपल्याला, जायचं म्हणतात सगळे.
काय येतंय म्हणता लागली तिघं तिघं बसून आलात.
जायचं म्हणलं
कुठं जायचं म्हणताय?
पिकनिकला.
खरं माझ्या घरात आलते ते पोरं.
चला गाडी बघितली, फारुख बी ड्रायव्हर आहे.
फारुख ड्रायव्हर आहे काय?
हो बघू, हजार हजार रुपये येतात.
अरे फारुख ड्रायव्हर म्हणजे राव फारुख घालीन कुठं काट कबाडात राव, तिथून तरी नेलं पाहिजे त्यांनी.
नाही नाही त्याला थोडी बी द्यायची नाही. चला
जायचं म्हणता काय?
हो
आणि जाऊन तिथं राव कसं काय करतात तिथं? गेल्या हप्त्यात ना 5 जण मेले ते धबधब्याखाली अचानक पाणी येऊन. कसं करायचं म्हणता?
चला की मग जाऊन तरी.
लय अवघड आहे तिथं बाजीगर. 4 जण मेले तिथं.
मग आपण कशाला जायचंय?
सरकारने कसं त्याच्यात बंदी मिळाली, मग आपलं काय करू, आपल्या इथंच कुठेतरी जाऊ
चालतंय मग आपल्या इथं साक्ताच्या तळ्याला चला. आपल्या गावचं
चालेल, नाही तर येऊ फिरून घेऊ.
तळ आहे ते साक्ताचं एवढं.
तसं म्हणताय येऊ
हा चला, आपल्या गावचं तळ आहे त्याला काय पाहिजे.
काय, येऊ आंघोळी बिंगोळ्या करून तिथं
हो चला
जाते.
चला दत्ता शेठ, चला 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 त्या पिकअप कडे चला. फारुख घेऊन पिकअप थांबलाय चौकात. बसा अध्यक्ष.
चला येतो, चलत आम्ही.
बर बर चालतंय चालतंय. बर.
चला.